राखी बांधताना किती गाठी माराव्यात ह्या जाणून घ्यावे किंवा राखी बांधताना कोणत्या दिशेला तोंड करून बसावे. राखी बांधताना बहीण आपल्या भावाला राखी बांधत असेल तेव्हा बहीण भावाने पूर्व दिशेकडे मुख करून जमिनीवर आसन टाकून त्यावर बसावे. बहिणीने पश्चिम दिशेकडे मुख करून भावाच्या कपाळी कुंकू चंदनाचा टिळासोबत अक्षदा यांचा तिलक करावा. भावाच्या उजव्या हातात ते हातावरील रक्षासूत्र म्हणजे राखी बांधावी. रक्षाबंधनला भावाच्या मनगटावर बा धागा बांधताना तीन गाठी बांधायच्या विशेष काळजी घ्यावे, कारण या तीन गाठी ब्रह्म, विष्णू, महेश यांना संबंधित आहे. यामध्ये पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी, दुसरी गाठ सुखसमृद्धीसाठी आणि तिसरी गाठ नाते दृढ करण्यासाठी आहे. तसेच काळे कपडे घालू नयेत, कारण ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. तुटलेले तांदूळ कपाळावर कधी लावू नये आणि राखी बांधताना भावाचे तोंड पूर्वे पूर्वकडे आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे.